आणि इथून पुढे सुद्धा भासली नाही पाहिजे. जशी मोकळी आली तशीच तिला मोकळी माघारी जाऊ द्या. त्यात झोपून जायचा कुणीही प्रयत्न करू नका. झोपून गेल्यानंतर तोटा आपला होतोय आणि फायदा डॉक्टरचा होतोय. कमिटी फक्त सोडायसाठी आहे, ते पण बांधील आहे म्हणून. करा गाड्या उभ्या करा. सेमी तीनच्या गाडी ब्लॉक, गाड्या उभ्या करा. एक सुंदर असं शिस्तबद्ध मैदान, अखंड महाराष्ट्रातलं एकमेव फाटी अशी आहे की गाववाल्यांनी बैलगाडी शर्यतीसाठी फाटी विकत घेतली. हा, स्टेजवरती गर्दी लय वाढायला लागली बरं का. स्टेज कुरकुर वाजायला लागले.
आयोजक कमिटी
थोडस खाली जा, कारण आम्ही अजून आमचा अपघाती विमा काय काढलं नाही. चला उतरा खाली, स्टेज मोकळं करा थोडं थोडं. थांबते का गाडी? थांबू द्या गाडी, थांबू द्या. डोळ्याचं पारणं फिटणार आहे सेमी तीन मध्ये. सकाळपासून पाच हजाराच्या पुढे या ठिकाणी लाईव्ह गेलं नव्हतं. आता लाईव्ह पाहणाऱ्यांची संख्या तीस हजाराकडे पोचली, कारण सुद्धा त्याला तसंच आहे. सहा नंबर आणि सात नंबर तासावले प्रेक्षक, माग चला, पुढे अजिबात येऊ नका. पुढे येऊन बघायचा हा खेळ नाही. चला चला मागे चला. सुटला सेमी तीन सुटला. एक सुपर डुपर फास्ट बाद झाला, दुसराही बाद झाला, तिसराही बाद झाला आणि इकडं दोघात लढत चालू आहे. आड्याला भस्मासूर आणि पड्याला बकासूर आणि बकासूरचं निर्वाण वर्चस्व. जवा जवा एका जोट्यात पळले तवा तवा या दोघांनी इतिहास घडवलाय. गाडी क्रमांक सेमी फायनल तीन चा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी नासाहेब रसना मोहिलच्या धुमा सुजावकरांचा बक्या आणि चिक्या ही गाडी फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. आणि तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई सतीश सामंत एक्केचाळ एक्केचाळ प्रसन्न सचिन हिरामल जाधव सूरज विरकर यांचा अंबड एक्सप्रेस दबंग आणि माधव राणा मावळ प्रतीक जाधव यांचा नाशिक एक्सप्रेस भस्मासूर ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलालाची मानकरी ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा, दोन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन.
फायनल.